पुढच्या सादरीकरणासाठी येत आहेत केतकी पांडे. संहितेचं शीर्षक आहे 100% खरं सांगणार. केतकी पांडे.
भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, खरं म्हणजे खरं सांगणार. बाबाजी आदेश देतात माऊली, जे बाबाजी सांगतो ते तुम्हाला मी सांगतो, मनचं काही सांगत नाही माई. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार. घरात कोणी आहे का माई? घरात कोणी आहे का? आले आले महाराज, हे घ्या दक्षिणा. काय तेज पुंज चेहरा आहे माई, लक्ष्मीचं रूप आहे साक्षात. वा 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 वा. शेणामातीच्या भिंती होत्या, 7 खणाचा वाडा उभा राहिला. खरंय का खोटं आहे माई? वाय वाय, 100% खरंय महाराज. पण महाराज हे घ्या दक्षिणा, काम खोळंबल्यात. हे वरवरचं ऐश्वर आहे माई, वरवर आहे. तुझ्या मनात काहीतरी सलतय, हृदयात काहीतरी खुपतय, काहीतरी दुखतय, शरीर झिजतय, पण कुणाला जाणीव नाही. खरंय का खोटंय माई? खरंय महाराज, काय सांगायचं. पण महाराज तुम्ही पुढं व्हा. कसं आहे ना, हे आले तर ह्यांना असं काही आवडत नाही बरं. हे घ्या दक्षिणा आणि पुढं व्हा. आदेश, बाबाजींचा आदेश म्हणून 50 घर मागं टाकून तुझ्या दाराशी आलो माई. तुझ्या दाराशी पाऊल अडखळलं म्हणून इथं थांबलो. बाबाजींचा आदेश असल्याशिवाय कुणाला काही सांगत नाही, मनचं कुणाला काही बोलत नाही माई. माफी महाराज, चुकलं बाबाजी, बाबाजी, जय बाबाजी. कसं आहे माई, तुझ्या पायाला भोवरा आहे. हा महाराज, नाही काम तुझ्या माग, काम कामापायी तुझ्या पायाला भोवरा आहे, मोठ्या जावेचा तोरा आहे, दीर तुझा मुजोर आहे. खरं आहे का खोटं आहे माई? खरं आहे महाराज, 100% खरं आहे. किती करीते, सासू सासऱ्यांची सेवा करीते मी, त्यांची दुखणी खुपणी काढते मी, सोनवार आलं गेलं सगळं बघते मी. आणि ही मुंबईची मड्डम येते ना ऐन वेळेवर. कोणत्याही कार्यक्रमामध्ये हिच्या सगळं हातात द्यायचं महाराज. मला काय नुसतं झाडू आणि वापर देत आणि देते तर कोपऱ्यात फेकून. काय सांगायचं महाराज.
असं आहे सगळं. सुखाचा समुद्र दिसायला लागतोय पण दुःखाचा वाळवंट सरत नाही. झटपट काम होत नाहीत, काहीतरी अडसर येत राहतो. खरंय का खोटं आहे माई? 100% खरंय महाराज. आता एवढ्या हौसेनं शेताकडचं घर बांधायला काढलं, पण मेल प्रॉपर्टीच्या 12 भानगडी संपत नाही. तुमचं अगदी खरं आहे महाराज. पैसा मातुर अमाप आहे, पण हाताला तुझ्या कात्री आहे. नाही कोणाला म्हणवत नाही, पण जिथं तिथं तुझी फसवणूक होते, येळेला कोणी उभं राहत नाही. खरं आहे का खोटं आहे माई? खरंय महाराज, 100% खरंय. कोणी आपल्या येळेला अडचणीला येत नाही महाराज. किती करा लोकांचं. खरंय माई, खरंय. पण काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल. कसंय, तुझ्या राशीला मंगळ आहे आणि तुझ्या राशीतला मंगळ इथून 3 गल्ल्या सोडून उजव्या कोपऱ्यावर राहतो माई. खरंय का खोटंय? 3 गल्ल्या सोडून उजव्या कोपऱ्यावर, तिथं तर आमच्या ननंदबाई राहतात महाराज. हा खरंय महाराज, नुसत्या मंगळावानी बसल्यात माझ्या राशीला. आणि सोबत सोबत ते राहू केतू आहेतच. येतात, दिस उजाडत नाही तो टना टना उड्या मारत मामी मामी करत निसते खा खा करीते आणि मी आपली रांधीते. काय सांगायचं महाराज. पण तुझ्या आयुष्यात एक आदर्श माणूस आहे माई. आदर्श माणूस, हा माझा बाप लई आदर्श माणूस. अव काय संसार केला त्यानं, काय संस्कार केलेत आमच्यावर, लई आदर्श माणूस. तसं नाही माई, तुझ्या आयुष्यात एक देखणा, एक हुशार माणूस आहे माई. खरंय का खोटंय माई? 100% खरंय महाराज. माझा भाऊ काय देखणा आहे, अहो काय हुशार आहे म्हणून सांगू. तुझ्या आयुष्यात एक कर्तबगार माणूस आहे माई. हा नवरा, हा माझ्या बहिणीचा नवरा महाराज काय कर्तबगार आहे म्हणून सांगू. बिझनेस करीतो, शेती करीतो, काय प्रॉपर्ट्या घेतल्यात, बहिणीला दागदागिने तर काय केलात म्हणून सांगू.
अगो माई, तुझा नवरा देव माणूस आहे. बघ, तुझा नवरा देव माणूस आहे, त्याच्या रोज पाया पडीत जाय. कसं आहे, त्याचं तुझ्यावर लई प्रेम आहे, तुला कशाची कमी पडू देत नाही. पण एखाद्याला प्रेम व्यक्त करता येत नाही. खरं आहे का खोटं आहे माई? हा, 100% खरं आहे महाराज, आहे तसं खरं. पण अहो त्यांचं, अगं माई, सगळ्यांच्या समस्या सेम असते, पण नवरा तुझा देव माणूस आहे, त्याच्या रोज पाया पडीत जाय, त्याच्या मनाजोगतं त्याला खाऊ पिऊ करून घालीत जाय, त्याला बाहेर जाताना हटकीत जात जाऊ नकोस आणि रात्रीचा राग मनात लटकत ठेवत जाऊ नकोस. नवा दिवस उजाडला की आनंदानं सुरुवात करीत जाय. बरं महाराज, तुम्ही म्हणाल तसं. जा माई, एक लाल कापड घेऊन ये. लाल कापड कशाला महाराज? नारळ बांधून देतो, तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. बरं महाराज, आणते. हा बाई, पण तुला पथ्य पाळावं लागल. पथ्य कसली म्हणजे काय करायचं महाराज? बाहेरचं परक्याचं काही खायचं नाही, परान्न घ्यायचं नाही, परक्याचं काही नेसायचं नाही. वय की महाराज, तशी मी कुठे जाते, येऊन जाऊन फक्त माहेरीच तर जाते, तेवढं माहेरचं चालेल ना? नाही, स्त्रीचं एकदा लग्न झालं म्हणजे सासर तिच्यासाठी घर असतं माई, माहेर सुद्धा तिच्यासाठी परक असतं. बरं बरं महाराज, करीन, तुम्ही म्हणाल तसं करीन. घरातल्या गोष्टी, मनातली बात कोणाला सांगायची नाही, त्यामुळं तुझी कार्यसिद्धी लवकर होईल माई. तशी मी कोणाला सांगितले महाराज, फक्त आईचा फोन आला तर तेवढं आपलं बोलते. नाही, आईला सुद्धा नाही, कोणाला काही सांगायचं नाही म्हणजे नाही. तुझ्या मनातल्या इच्छा लवकर पूर्ण होतील माई, म्हणून म्हणतो. असं आहे का? बरं बरं, मी लाल कापड आणते. हे घ्या महाराज. हे बघ माई, हे नारळ घरातल्या उत्तर दिशेला ठेवायचं आणि कोणाची दृष्टी पडणार नाही अशा जागेवर ठेवायचं. दर पौर्णिमेला ह्याची पूजा करायची, वर्षाच्या शेवटी नदीच्या पाण्यात प्रवाहित करून टाकायचं, म्हणजे वर्षाच्या आत तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत्या. तुझ्या शेतातल्या घरात मी स्वतः येईन, हक्कानं एक कप चहा पिऊन जाईन माई. चला तथास्तु.
खरं ना महाराज, तुमच्या तोंडून अक्षरी ईश्वर बोलतो बघा. आशीर्वाद द्या महाराज. हे घ्या दक्षिणा. जा जा माई, लवकर जा, घरात नारळ नेऊन ठेव जाय. हॅलो, हा बाबू भाई, <laughs> झालं म्हणजे काय, 100% झालं. <laughs> आता तुमची बायको वर्षभर माहेरी जायची नाही, आईला सारखी फोनवर बोलायची नाही, आणि विशेष म्हणजे तुम्हाला बाहेर जाताना हटकायची नाही. आता करा खुशाल पार्ट्या. <laughs> बरे बरे, तुम्ही सांगितलेले सगळे मुद्दे कव्हर केले बर का. मग काय. <laughs> हा, आणि बाबूभाई, ते दक्षिणा पाठवताना जरा 200 रुपये एक्स्ट्रा पाठवा. नाही ते कसं आहे, ते वेशभूषा ते सगळं तेच भाडं द्यावं लागतंय ना. <laughs> हा हा, बरं बरं बरं. नाही कसं आहे, वर्षभर त्रास होणार नाही, पुन्हा वर्षानं येतो ना रिन्यू करायला. मग हाय का आता. <laughs> जय बाबाजी, जय बाबाजी. भविष्य सांगणार, ज्योतिष सांगणार, खरं म्हणलं खरं सांगणार, खोटं म्हणलं खोटं सांगणार.